Buddhaं शरणं गच्छामि.
jai bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजही प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोकांना या विचारांची भीती वाटते आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथावरती अघोषित बंदी घालण्यात आलेली आहे. सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी यावरती ऑब्जेक्शन घेतलेली आहे. ज्या महामानवाने या देशाची राज्य घटना लिहिली त्या महामानवाच्या ग्रंथावरती अघोषित बंदी आणणे हे कितपत योग्य आहे? दुसरीकडे महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा नावाचा एक विधेयक पारित केलेला आहे आणि हे विधेयक राष्ट्रपतीकडे स्वाक्षरीसाठी पाठवलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की सुरक्षा या विषयावरती कायदा करण्याचा अधिकार हा केवळ केंद्र शासनाचा आहे, परंतु महाराष्ट्र सरकारने त्यांचा हा अधिकार नसून देखील यावरती कायदा करून केंद्र सरकारच्या अधिकारावरतीच गदा आणलेला आहे, तद्वत संविधानाचे उल्लंघन केलेले आहे आणि या कायद्यामुळे जनतेला कोर्टात जाता येणार नाही, न्याय मागता येणार नाही. जर सरकारने असे ठरवले की ही संघटना सरकारच्या विरोधात कार्य करत आहे, सरकारच्या विरोधात कार्य करून अर्बन नक्षलवादाचा प्रचार करत आहेत, तर ते तुम्हाला अटक करू शकतात, तुमची संपत्ती जप्त करू शकतात. तद्वतच तुम्हाला साथ देणाऱ्या लोकांना देखील अशी शिक्षा दिली जाते. एक प्रकारे माणसांचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. या कायद्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही, कुठेही राहू शकत नाही. तद्वतच भारतीय संविधानाने जे कलम एकोणीस अंतर्गत जनतेला मूलभूत अधिकार दिलेले आहे, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य दिलेले आहे, देशामध्ये कुठेही जाण्याचे राहण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे, संविधानाच्या चौकटीत राहून आयुष्य जगण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. तद्वतच प्रत्येक भारतीय नागरिकाचे त्यांचे स्वतःचे जे खाजगी आयुष्य हे त्यांचे स्वतःचे आहे, त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा, ढवळाढवळ करण्याचा सरकारचा अधिकार असू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी साफ शब्दात असे लिहून ठेवलेले आहे. तरी देखील बाबासाहेबांच्या संविधानाचे उल्लंघन करण्यासाठी संविधान बदलण्याच्या हेतूने आणि नेपाळमध्ये असा विद्रोह घडला, बांगलादेशमध्ये विद्रोह झाला आणि श्रीलंकेमध्ये असा विद्रोह झाला, तसा विद्रोह भारतात होऊ नये या अगोदरच हे लोक उपाययोजना करून ठेवत आहेत, जेणेकरून हा कायदा जर आणला गेला, हा कायदा जर लागू झाला तर जनतेच्या मनामध्ये विद्रोहाच्या प्रती भीती निर्माण होईल, ते आंदोलन करणार नाहीत. जर त्यांनी आंदोलन करायचे ठरवले तर सरकार त्यांच्यावरती कोणती शिक्षा करू शकेल, या शिक्षेला त्यांना सामोरे जावे लागेल, त्यांची सर्व संपत्ती जप्त होईल, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल, आयुष्यभर त्यांना गुलामासारखे आयुष्य जगावे लागेल, त्यांना मनुष्य होऊन जगता येणार नाही. एक प्रकारे पेशवाईमध्ये जसे आपल्या लोकांवरती अमानुष अत्याचार झाले, आपण माणूस म्हणून जन्मास आलो, परंतु माणुसकीचे जे हक अधिकार निसर्गाने आपल्याला दिलेले आहेत ते उपभोगण्याचा अधिकार आपल्याला पेशवाईमध्ये नव्हता. तद्वतच तशीच परिस्थिती हा कायदा लागू झाल्यानंतर येऊ शकते. थोडक्यात काय, जर सरकारला असे वाटले की बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणे अर्बन नक्षलवादाचा प्रकार आहे, jai bhim बोलणे हा अर्बन नक्षलवादाचा प्रकार आहे, जयंती साजरी करणे अर्बन नक्षलवादाचा प्रकार आहे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचा प्रचार करणे, बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेणे यामुळे सरकारला धोका उत्पन्न होऊ शकतो असे जर सरकारला वाटले तरी देखील ते तुम्हाला अटक करू शकतात, कारण की ह्यासाठीच तर त्यांनी या लोकांनी आणलेले आहे. एकीकडे बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथावरती अघोषित बंदी आणायची, दुसरीकडे हा विधेयक पारित करायचा, म्हणजे यांचा साफ उद्देश हेच आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ सध्या वाढत आहे ही चळवळ कुठेतरी थांबवणे. तद्वतच सर्वांना हे माहीतच आहे की महाबोधी महाविहार येथे प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोकांनी कब्जा केलेला आहे आणि ह्या विरोधात संपूर्ण देशभर काय तर संपूर्ण जगामध्ये आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रामध्ये भंते विनयाचार्य, भीमराव आंबेडकर, Prakash Ambedkar, भंते ज्ञानज्योती आणि आकाश लांब यांच्या नेतृत्वाखाली धम्मध्वज यात्रा चालू आहे. तर अशा प्रकारे ज्या धम्मध्वज यात्रा असो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सारखे आंदोलन असो, तर हे आंदोलन थांबवले जाईल, असे आंदोलन करण्याचा अधिकार राहणार नाही. आणि असे आंदोलन जर कोणी केले तर हा अर्बन नक्षलवाद म्हणून या सर्वांना अटक करण्यात येईल, त्यांची सर्व संपत्ती जप्त करण्यात येईल. जसे की भंते विनयाचार्य यांना खोट्या केसेसमध्ये अडकून त्यांना जाणून बुजून जेलमध्ये ठेवण्यात आले, त्यांना कोर्टामध्ये देखील हजर करण्यात आले नाही, परंतु त्यांना सोडवण्यात आले कारण की त्यांच्यावरती कोणताही गुन्हा नोंद नव्हता, त्यांची कोणतीही चूक नव्हती. परंतु हा कायदा जर लागू झाला तर कोर्टात जाता येणार नाही आणि या कायद्यामुळे जर आपण कोर्टात जाऊ शकलो नाही तर आपल्यावरती अन्याय झालेला आहे हे आपण कोणाला सांगणार? एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर या देशाचा नागरिक सरकारच्या पॉलिसीच्या विरोधात कोर्टात जाऊ शकला नाही, जर त्याला कोणीतरी बेकायदेशीररित्या अटक केली त्या विरोधात तो कोर्टात जाऊ शकला नाही, तर एक प्रकारे त्या व्यक्तीचे स्वातंत्र्य संपून जाईल. तद्वतच लोकशाही देखील धोक्यात येऊ शकेल, कारण की लोकशाहीमध्ये कोर्टात आपण जाऊ शकतो, सरकारच्या अन्यायी पॉलिसी विरोधात आपण आवाज उठवू शकतो. संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यावरती सोपवलेली आहे. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांची ही जबाबदारी आहे की असे कोणतेही कायदे जर सरकार तयार करत असेल ज्यामुळे भारतीय संविधानाचे उल्लंघन होत असेल, भारतीय संविधानाचा जो फाउंडेशन आहे, जो पाया आहे त्याचे उल्लंघन होत असेल, तर हा असा कायदा लागू होऊ न देणे आणि रद्द करणे हे कोर्टाची जबाबदारी आहे. आता हेच बघायचे आहे की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट जनसुरक्षा विधेयकावरती काय ऑब्जेक्शन घेते आणि हे रद्द करण्यासाठी ते काय करते. सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी या कायद्याचा विरोध केलेला असून असा कोणताही कायदा ज्यामुळे देशातील मूल नागरिकांचे मूलभूत हक्क अधिकारावरती गदा येत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेला कायदा आणि त्याद्वारे अस्तित्वात आलेली लोकशाही जर धोक्यात येत असेल तर असे कायदे आम्ही रद्द करू असे त्यांनी मत मांडलेले आहे. सरन्यायाधीश Bhushan Gawai आंबेडकरी चळवळीतून येतात. त्यांचे वडील देखील रासो गवई आंबेडकर चळवळीतून आलेले आहेत. ते बौद्ध आहेत. Prakash Ambedkar यांनी देखील या कायद्याचा सुरुवातीपासूनच विरोध केलेला आहे आणि या कायद्याच्या विरोधात हा कायदा लागू होऊ नये म्हणून ते कोर्टात जाण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथावरती अघोषित बंदी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे असे असंख्य नवीन संशोधन ग्रंथ अजून येणे बाकी आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे जे साहित्य आहे असे बरेचसे अप्रकाशित साहित्य शासनाजवळ आहेत. बरेचसे जे ग्रंथ आहेत जे बाबासाहेब आंबेडकरांचे अद्याप अप्रकाशित राहिलेले आहेत, त्यांचे प्रकाशन होणे गरजेचे आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी काय केलेले आहे, त्यांची विचारधारा काय आहे, त्यांचा मूळचा खरा इतिहास काय आहे हे लोकांना समजणे गरजेचे आहे आणि यासाठी ह्या ग्रंथांचे प्रकाशन होणे गरजेचे आहे. आणि यासाठी समस्त बौद्ध लोकांनी एकत्र येऊन बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांचे प्रकाशन व्हावे यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.